नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत मित्रांनो. EPS 95 पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. EPS pension 7500 पर्यंत वाढवण्याचा सरकारचा विचार करत आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS पेन्शनधारकांसाठी किमान पेन्शन वाढवून 7,500 रुपये करण्याचा सरकार विचार करत आहे. हे EPS 95 निवृत्ती वेतनधारकांच्या सततच्या विनंत्यावरून आले आहे, ज्यांना सध्या केवळ दरमहा 1000 रुपये अल्प पेन्शन मिळते. महत्वाचे मुद्दे काय आहे पहा मित्रांनो. सध्याची परिस्थिती काय आहे? EPS 95 पेन्शनधारकांना फक्त 1000 रुपये मिळत आहे, जे वाढत्या राहणीमान खर्चामुळे अपुरे झाले आहे. प्रस्तावित वाढ काय आहे पहा मित्रांनो. पेन्शनधारक दरमहा 7,500 रुपये पेन्शन वाढवण्याची मागणी करत आहेत. अतिरिक्त आणखी कोणत्या विनंत्या केल्या आहेत पेन्शनधारकांनी पहा मित्रांनो. ते इतर लाभांची देखील विनंती करतायत, जसे की महागाई भत्ता वाढ आणि पेन्शनधारक आणि त्यांच्या जोडीदारांसाठी मोफत वैद्यकीय सेवा. पेन्शनधारकांच्या सकारात्मक मागण्या आणि विनंत्या. मित्रांनो, 10 जानेवारी 2025 रोजी पेन्शनधारकांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याशी प्री बजेट चर्चेचा भाग म्हणून त्यांच्या विनंत्यांवर चर्चा करण्यासाठी एक फलदायी बैठक घेतली. निवृत्ती वेतनधारकांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या EPS 95 राष्ट्रीय आंदोलन समितीने निवृत्त व्यक्तींना जगण्याच्या वाढत्या खर्चाचे व्यवस्थापन करण्यास मदत करण्यासाठी पेन्शन दरमहा 7,500 रुपये वाढवण्याची मागणी केली. निवृत्ती वेतनधारकांची आर्थिक सुरक्षा सुधारणे, त्यांच्या निवृत्तीच्या वर्षामध्ये ते आरामात दैनंदिन खर्च हाताळू शकतील याची खात्री करणे हा त्यांचा प्रस्ताव आहे. पेन्शन वाढीवर संवादाला प्रोत्साहन काय आहे पहा मित्रांनो. सध्या सुरू असलेल्या चर्चेत EPS 95 राष्ट्रीय आंदोलन समितीच्या नेतृत्वाखाली पेन्शनधारक प्रतिनिधी किमान पेन्शन 7,500 रुपये करण्याचा विचारपूर्वक प्रस्ताव मांडला आहे. दरम्यान कामगार संघटनांनी अधिक माफक वाढ सुचवली आहे. दरम्यान 5,000 रुपये प्रस्तावित केले आहे, जे अद्याप निवृत्ती वेतनधारकांना समर्थन देण्याची वचनबद्धता दर्शविते. मतांमधील फरकाने काही वादविवादाला सुरुवात केली असली तरी पेन्शनधारकांच्या आर्थिक गरजा कोणत्या चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकतात यावर लक्ष केंद्रित करून एक दोलायमान आणि रचनात्मक संवादाचे हे निरोगी लक्षण आहे. या चर्चा वृद्ध कामगारांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांच्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी सामूहिक प्रयत्न दर्शवितात.
प्रणाली सुधारणे सकारात्मकतेने संबोधित करणे. मित्रांनो, EPS 95 राष्ट्रीय आंदोलन समितीने सध्या पेन्शन प्रणालीमध्ये सुधारणा करता येईल अशा क्षेत्रांकडेही लक्ष वेधले आहे. उदाहरणार्थ, सरकारने 2014 मध्ये 1000 रुपये किमान पेन्शनची घोषणा केली होती, तरीही 36.6 लाखाहून अधिक पेन्शनधारक आहेत ज्यांना या रकमेपेक्षा कमी रक्कम मिळते. अधिकाधिक लोकांना लाभ मिळवून देण्यासाठी आणि पेन्शनची रक्कम निवृत्ती वेतनाचा हक्क असलेल्या प्रत्येकांपर्यंत पोहोचेल याची खात्री करण्यासाठी सरकारला ही एक संधी म्हणून समिती पाहते. हा रचनात्मक अभिप्राय सर्व सेवानिवृत्तांसाठी पेन्शन प्रणाली अधिक प्रभावी आणि न्याय बनवण्यासाठी, त्यांना सेवानिवृत्तीनंतर सन्माननीय जीवनाचा आनंद घेण्यासाठी मदत करण्यासाठी सरकारसोबत काम करण्याची समितीची इच्छा अधोरेखित आहे. EPF योगदान समजून घ्या. मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अंतर्गत कर्मचारी आणि नियोक्ते दोघेही कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या 12% निवृत्ती लाभ निधीमध्ये योगदान देतात. नियोक्त्यांच्या योगदानातून 8.33% EPS मध्ये निर्देशित केले जाते, तर उर्वरित 3.67 कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये जाते. निवृत्तीनंतरच्या अधिक भरीव लाभांची खात्री करण्यासाठी पेन्शनधारकांनी या योगदान वाटपाचे सखोल पुनरावलोकन करण्याची मागणी केली आहे. पेन्शनधारकांसाठी नवीन आशा. मित्रांनो, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पेन्शनधारकांना आश्वासन दिले आहे की त्यांच्या विनंत्याचे काळजीपूर्वक पुनरावलोकन केले जाईल, ज्यामुळे लाखो सेवानिवृत्तांना नवीन आशा मिळेल. 7,500 रुपयांची प्रस्तावित वाढ मंजूर झाल्यास भारतातील निवृत्त खाजगी क्षेत्रातील कामगारांच्या आर्थिक सुरक्षेत मोठ्या प्रमाणात सुधारणा होऊ शकते. क्षितिजावर केंद्रीय अर्थसंकल्प 2025 सह पेन्शनधारक आशावादी आहेत की हा बहुप्रतीक्षित बदल अखेरीस प्रत्यक्षात येईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.